हरळी प्लॉट योगासन मंडळ ट्रस्ट तर्फे पंचांग वर व्याख्यान. पंचांग या विषयावर व्याख्यान देताना म्हणाले की तारे स्थिर व ग्रह ताऱ्याभोवती फिरतात, ते एकमेकांवर ऊर्जा आदान प्रदान करतात व त्याचे परिणाम पृथ्वीवरील प्रत्येक घटकावर परिणाम मनुष्य प्राण्यांवरही होत असतात. तरी सुद्धा माणसाच्या कर्मालाही तितकेच महत्त्व आहे. डॉक्टर सौ शोभा चौधरी यांनी पंचांगांची ओळख करून देताना जन्म दिनांक, वार, तिथी, स्थळ, करण, चरण, फ्लादेश, मुहूर्त या विषयावर थोडक्यात उपस्थितांना माहिती दिली. काही प्रश्नांची उत्तरे देताना पंचांग हे अतिशय खोल विषय अभ्यासणे आवश्यक असल्याचे सांगितले. अमेरिकेच्या नासाने सुद्धा अचूकतेसाठी पंचांगांचा आधार घेतलेला आहे, असे सौ चौधरी यांनी सभेत संबोधले. या प्रसंगी राजेंद्र कोठावळे व विवेक अयाचित यांचा डॉक्टर चौधरी यांच्या हस्ते वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. कोठावळे म्हणाले की ज्या शरीराने आपल्याला इतकी वर्ष सांभाळले आहे त्याचा सत्कार करणे म्हणजेच वाढदिवस साजरा करणे होय. या कार्यक्रमाची सुरुवात पुरुषोत्तम कुमठेकर यांच्या मधुर भजनाने झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री वल्लभ करमकर यांनी केलं.
तर एका नक्षत्रामध्ये चार चरण असतात. तर तीन अंश आणि वीस कलाचं एक नक्षत्र, एक चरण असं. ही जी बेरीज असते ना, साठाचं गणित असतं पंचांगाच्या भाषेमध्ये. म्हणजे जसं आपण घड्याळ नाही का शिकत, साठा मिनिट साठ मिनिटाचा एक तास असतो, तर तसं हे साठाचं गणित असतं याची बेरीज वजाबाकी करताना. म्हणजे तीन वीस तीन वीस तीन वीस तीन वीस असं तेरा वीस तेरा वीस होतं. म्हणजे साठामध्ये एक अंश, अंश कलाचं गणित म्हणजे मिनिट आणि तासाचं गणित जसं आहे, साठ मिनिटं म्हणजे एक तास, बरोबर आहे. तर तसं इथे साठ कला म्हणजे एक अंश, म्हणजे असं असतं ते तीन वीस असं. आता ही बेरीज झाली ऐंशी, बरोबर का? वीस चौक ऐंशी. ऐंशी मध्ये आपण इथे लिहिलो वीस, साठ इकडे हातचा घेतला आपण, तीन त्रिक नऊ बारा आणि एक तेरा.
तुम्हाला ते मला केतू आणि दुसरा राहू, राहू आणि केतू हे ग्रह नाही आहे, पण आपल्याला माहिती आहे की पृथ्वी थोडी कललेली आहे त्या ठिकाणी, म्हणून तर आपल्या आयन झालं दक्षिणायन उत्तरायण आपले झाले त्या ठिकाणी. ती कललेली पृथ्वी सूर्याभोवती फिरते आहे आणि त्याचवेळी जो उपग्रह आहे पृथ्वीचा चंद्र, तो सुद्धा फिरतोय पृथ्वीभोवती. ज्या ठिकाणी चंद्राचं आणि पृथ्वीच्या भ्रमणाचं एक ठिकाणी क्रॉस होतात त्या छेदनबिंदूला राहू आणि केतू म्हणलेलं आहे आणि त्यांना ज्योतिषामध्ये ग्रहसारखी त्यांना उपाधी दिली आहे. ज्या राशीमध्ये ते असतात त्या राशीसारखे गुणधर्म त्यांना दिलेले आहेत. म्हणजे ते शंका तुम्हाला सांगून टाकली मुद्दाम. आणि अनेकदा काही माझ्या मागं राहू लागलाय, माझ्या मागं केतू लागला.
आपल्याला बाकी सर्व तिथी, नक्षत्र, वार वगैरे ह्या सगळ्या गोष्टी समजावून दिलेल्या आहेत. पुन्हा एकदा मी त्यांचं या ठिकाणी मंडळाच्या वतीने आभार मानतो.